नमस्कार सर्वांना, तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. तर आजचा पदार्थ आहे तो म्हणजे खव्याचे रसरशीत रवाळ मऊसूद असे गुलाब जाम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात, ते पण सरळ सोप्या स्टेप्समध्ये. सर्वप्रथम अशा प्रकारे ताजा अर्धा किलो खवा घ्यावा आणि अर्धी वाटी बारीक रवा व एक वाटी मैदा घ्यावा. अशा प्रकारे हाताने खव्याचा चुरा करून घेऊयात. चांगल्या प्रकारे त्याचा चुरा करूयात. चुरा केलेला खवा असा दिसला पाहिजे. नंतर हा चुरा केलेला खवा एका ताटामध्ये घेऊन ठेवूयात. आता खवा चांगल्या प्रकारे मळून घ्यावा. पाच मिनिटे तरी त्याला चांगले हाताने मळून घ्यावे. आता हा खवा चांगल्या प्रकारे मळून घेऊयात. पीठ चांगले हाताने मळून घेऊ. तुम्ही बघतच असाल, खव्याला खूप मळून घ्यावं लागेल. साधारण पाच दहा मिनिटं तरी खवा मळून घ्यावा. या मळलेल्या खव्यात अर्धी वाटी रवा घालावा आणि एक वाटी मैदा घालावा आणि पुन्हा या खव्याला चांगले मळून घ्यावे. खवा मळतानाच यात थोडीशी वेलची पूड घालावी. पीठ जास्त घट्ट आणि सैल नसले पाहिजे. अशा प्रकारे खवा मळून घ्यावा. आता या पिठाचे छोट्या पेढ्याएवढा गोळा घेऊन गुलाबजाम वळावेत. दाब देऊन गुलाबजाम वळावेत. अशा प्रकारे सत्तर ऐंशी तरी गुलाबजाम होतीलच. तुम्ही बघतच असाल तर अशा प्रकारे अर्ध्या किलो खव्याचे सत्तर ऐंशी गुलाबजाम होऊनच जातात. आता मध्यम आचेवर कढई ठेवून तेलात गुलाबजाम तळण्यासाठी अशा प्रकारे सोडावे. तेलाचे तापमान मंद असावेत. गुलाबजाम तेलात सुटत असतील तर पिठामध्ये मैदा व रवा पुन्हा घालावा व ते पीठ पुन्हा मळून घ्यावे.
तेल व्यवस्थित तापलेले आहे तर गुलाबजाम वर येतात. गॅस मंद आचेवरच ठेवावा. तुम्ही बघू शकता गुलाबजाम छान फुललेले आहेत आणि सुटसुटीत सुद्धा झालेले आहेत. तर त्याला अशा प्रकारे उलटे करूयात. त्याला चांगला कलरही आलेला दिसत आहे. अशा प्रकारे गुलाबजाम तळून घ्यायला साधारण पाच सात मिनिटे तरी लागतील. गुलाबजाम मंद आचेवरच तळावे. पीठ चांगले मळून घेतले तर त्यात सोडा घालायची गरज नाही. शक्यतो सोडा घालूच नये व गुलाबजाम चांगले तळलेही जातील आणि ते सुटणारही नाहीत. अशा प्रकारे गुलाबजाम चांगले लालसर असे तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता साखरेचा पाक तयार करूयात. त्यासाठी एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी घ्यावे. एका पातेल्यात एक वाटी साखर घ्यावी आणि त्यात एक वाटी पाणी ओतावे. याला चांगली पाच मिनिटे तरी उकळ येऊ द्यावी. अशा प्रकारे उकळ आल्यानंतर पाक तयार होईल. या पाकात वेलचीची पूड टाकावी, स्वाद चांगला येईल. आता पाक तयार झाला आहे. याच पाकात तुम्ही थोडेफार बदामाचे तुकडे करूनही टाकू शकता. अशा प्रकारे अशा प्रकारे हा पाक थंड होण्यासाठी ठेवावा. थंड झाल्यावर यात तुम्ही गरमागरम गुलाबजाम टाकू शकता. असे लालसर खरपूस झालेले गुलाबजाम नंतर पाकात टाकावे. हे तळून झालेले गुलाबजाम दिसायला खूप छान दिसत आहेत. तळलेले गुलाबजाम थंड झालेल्या पाकात टाकावेत.
खव्याचे गुलाब जाम खूपच छान दिसत आहेत. याचा रंगही खूप छान मस्त दिसत आहे. हे गुलाब जाम खूपच सॉफ्ट झालेले आहेत. तुम्हीही एकदा करूनच बघा खव्याचे रसरशीत मऊसूद असे गुलाब जाम. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर गुलाब जाम बनवा आणि मस्तपैकी खावा. Bye bye.